प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, राष्ट्रीय फिल्म पुरस्काराची घोषणा झाली. 70वा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा 8 ऑक्टोबरला पार पडणार आहे. केंद्रीय आणि सूचना प्रसारण मंत्रालयानं ह्या वर्षाचा दादासाहेब फाळके राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना जाहीर केला आणि त्यांचे जे चाहते आहेत, जे जगभर आहेत, त्यांच्याकडून जल्लोष साजरा करण्यात आला. सोशल मीडिया असेल, अनेक ठिकाणी त्यांच्या अभिनंदनाचे पोस्ट, व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहतोय. सर्व दूरचित्रवाणीवरून त्यांच्या फिल्मी जे करिअर आहे त्याचा आढावा घेतला जातोय. त्यांचा जो संघर्षमय जीवन आहे त्याचा आढावा घेतला जातोय. कशा पद्धतीनं सुरुवातीच्या काळामध्ये त्यांची टेहाळणी केली गेली. पहिल्या चित्रपट मृगयाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतरसुद्धा त्यांना का मिळालं नाही आणि राहायला जागा नव्हती, रस्त्यावर फुटपाथवर राहणारा हा अभिनेता गेल्या 50 वर्षामध्ये भारतीय सिनेसृष्टीवर आणि सिनेजगतावर त्यांनी राज्य केलं, प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आणि सर्व पद्धतीचे भूमिका त्यांनी या ठिकाणी निभावल्या. 3 राष्ट्रीय पुरस्कार, 2 फिल्मफेअर पुरस्कार त्यांना या ठिकाणी प्राप्त झाले. करीबन जवळजवळ 400 चित्रपटामधून त्यांनी भूमिका केल्या आणि सर्व पद्धतीच्या भूमिका, सर्व भाषेतले चित्रपट हे त्यांनी या ठिकाणी केले. आणि आपण पाहिलं 70-80च्या दशकामध्ये सर्वात प्रसिद्ध असे ते अभिनेते होते आणि त्यांनी त्यांचे चित्रपट हे प्रचंड असे यशस्वी झाले, व्यावसायिकदृष्ट्या पण यशस्वी झाले आणि चरित्र अभिनेते म्हणून सुद्धा त्यांनी 2 राष्ट्रीय पुरस्कार त्यांना प्राप्त झाले. सर्व पद्धतीचे भूमिका त्यांनी न्याय दिला. त्या भूमिका त्यांनी सर्वसामान्य माणसाचं प्रतिनिधित्व केलं. सर्वसामान्य जनतेचा महानायक, नायक, सुपरस्टार असं त्यांना म्हटलं गेलं. 5 दशकांचा हा त्यांचा जो करिअर आहे त्यांनी असंख्य ह्या पिढीला प्रेरित केलं, प्रेरणा दिली आणि कसाही संघर्ष असला, परिस्थिती कितीतरी बिकट असली तरी संघर्ष केला पाहिजे, परिस्थितीपुढे गुडघे टेकले नाही पाहिजे. त्या काळी कुठलीही ही फिल्मी पार्श्वभूमी नसताना ह्या अभिनेत्यानं आपलं स्वतःचं केवळ स्थानच निर्माण नाही केलं, तर त्यांनी आपला दबदबा निर्माण केला आणि सर्व त्या काळी त्यांच्यासोबत कोण काम करायला तयार नव्हतं. त्यांचा कलर, त्यांची शरीरयष्टी याच्यावर त्यांची टेहाळणी केली गेली आणि अनेक असे प्रसंग सांगता येतील जिथं त्यांना अपमानित केलं गेलं. आणि ज्या पद्धतीचं राजकारण सर्व क्षेत्रामध्ये असतं तशाच पद्धत सिनेमासृष्टीसुद्धा राजकारण केलं गेलं. त्यांच्या चांगल्या चित्रपटांना फ्लॉप ठरवलं गेलं. चांगल्या अभिनय असतानासुद्धा त्यांना त्या ठिकाणी पुरस्कार दिले गेले नाही, त्यांच्या चित्रपटाला नामांकन मिळालं नाही. मोठ्या बॅनरचे आणि मोठे निर्माते दिग्दर्शक यांनी त्यांना त्या काळी घेऊन काम केलं नाही. तरीसुद्धा ह्या अभिनेत्यानं गेले 50 वर्षामध्ये स्वतःला सिद्ध नाही केलं तर जगभर आपला जो नाव आहे त्याचा डंका निर्माण केला, आपला एक दबदबा निर्माण केला. आणि डिस्को डान्सर ह्या चित्रपटाने तर त्यांना जगभर प्रसिद्धी दिली. मग भारताबाहेर रशिया, चीन सर्व देशामध्ये त्यांची एक वेगळी पॉप्युलरिटी, एक वेगळी लोकप्रियता त्यांना या ठिकाणी लाभली आणि गेले 50 वर्ष ही लोकप्रियता त्यांनी तशी टिकून ठेवली. आणि कालानुरूप काय भूमिका करायच्या, स्वतःचा मध्ये कसा बदल करायचा, चारित्र्य अभिनयाची भूमिका असतील, कॉमेडी असतील, सर्व पद्धतीच्या भूमिका त्यांनी त्या त्या कालखंडानुसार प्रेक्षकांची जशी मागणी होती, भूमिकेची जशी मागणी होती तसे त्यांनी अभिनय केले. अनेक चित्रपटांमधनं त्यांनी सर्वात जास्त चित्रपटामध्ये त्यांनी नायकांची भूमिका केली. आणि नायक कोण, तर गोरगरिबांना प्रतिनिधित्व करणारा नायक त्यांनी पडद्यावर उभा केला. अन्याय अत्याचाराच्या विरोधात संघर्ष करणारा नायक त्यांनी उभा केला आणि गोरगरिबांचं त्यांनी खऱ्या अर्थानं ह्या मोठ्या पडद्यावर त्यांनी प्रतिनिधित्व केलं. आणि सगळ्यांचे सन्मानाने सोजवनाने वागणारे, कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीमध्ये न पडणारे मिथुन चक्रवर्ती हे अभिनेते हे सर्वांगानं श्रेष्ठ ठरले. आणि म्हणून त्यांना भारतीय सिनेसृष्टीतले त्यांच्या अविस्मरणीय योगदानाबद्दल हा जो काही दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून सर्वांनी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. भारतीय सिनेसृष्टीतलं त्यांचं योगदान हे खरोखर अविस्मरणीय योगदान आहे आणि कितीही त्यांची प्रशंसा केली तर ती कमी आहे. कारण एवढ्या 400 चित्रपटातनं काम करणं, सर्व भाषेतल्या चित्रपटामधनं काम करणं आणि आजही वयाच्या 74व्या वर्षी न थकता मेहनत करत राहणं, सातत्याने मेहनत करणं आणि प्रामाणिक मेहनत करणं हे त्यांनी दाखवून दिलं की तुम्ही सातत्य कामामध्ये ठेवलं, प्रामाणिकपणे मेहनत केली तर निश्चितपणे यश मिळतं. संघर्ष हा अनेकांच्या वाट्याला आला, परंतु अशा पद्धतीनं केवळ दोन वेळचं जेवणसुद्धा नशिबात नव्हतं, राहायला जागा नव्हती, फुटपाथवर झोपत होते आणि अशा ठिकाणून येऊन आज भारतीय सिनेमासृष्टीतला एवढा मोठा पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवलं गेलं. संपूर्ण जगभर आज त्यांचा चाहता वर्ग आहे आणि आजही ते आपल्या भूमिकेशी प्रामाणिक राहून सातत्यानं सिनेमासृष्टीमध्ये काम करतायत. त्यांना राज्यसभेचं सदस्यत्व मिळालं. काही काल ते राजकारणामध्ये सक्रिय झाले, परंतु ज्या सिनेमासृष्टीने आपल्याला हे सर्व दिलं त्या सिनेमासृष्टीचं सेवा ते आजही करतायत. आजही प्रेक्षकांना ते मनोरंजन करतायत, आजही प्रेक्षकांची करमणूक करतायत आणि आपल्या देशामध्ये सर्वात जास्त टॅक्स पे करणारे ते अभिनेते ठरले होते. आणि म्हणून त्यांचा जीवनचा जो संघर्ष आहे हा संघर्ष अनेक पिढ्यांना भविष्यामध्ये सुद्धा प्रेरित करत राहील असा त्यांचा तो संघर्ष आहे. मी आपल्या BMS news चॅनलच्या वतीनं दिग्गज अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना जो 8 ऑक्टोंबरला दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे त्याच्याबद्दल आपल्या संपूर्ण सिनेजगातल्या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीनं, आपल्या BMS news चॅनलच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या अभिनेत्याचं ला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना ह्या पुढील आयुष्यामध्ये निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांनी अशाच पद्धतीने सिनेमासृष्टीची सेवा करत राहावं अशा शुभेच्छा व्यक्त करून तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर समाजातले सर्व विषय घेऊन मी सातत्यानं आपल्या प्रेक्षकांसमोर येत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करावे अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.